आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. श्रमिक नगर परिसरातील केदारनगर रोडवरील रस्त्यावर गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी आल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून गटाराचे सांडपाणी रस्त्यावर पसरल्याने दुर्गंधी पसरली आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दुर्गंधीचा त्रास होत आहे. हा रस्ता गजबजलेला असून कायम वर्दळ असते. येथील नागरिक या दुर्गंधीला वैतागले आहेत. सध्या पावसाळा तोंडावर आल्याने मलेरिया, थंडीताप, डायरिया यासारख्या साथीच्या रोगाची वाढ मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोटारसायकलवरून प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांना पण पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. हे दुर्गंधीयुक्त पाणी अंगावर येत आहे. जवळच विठ्ठल रुक्मिणी मंदिर असून येथे भाविकांची वर्दळ असते, त्यामुळे त्यांना सुद्धा नाहक दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे. वर्षाकाठी कोट्यवधी रुपयांची उधळण शहरातील स्वच्छतेवर करण्यात येत असून नेमकी स्वच्छता कुठल्या भागात करण्यात येते असा सवाल नागरिक करत आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज खिल्लारे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.